श्री पारसदादा देवपूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव. सुवर्णकार समाजात गेल्या 45 वर्षापासून अखंडितपणाने समाजसेवा हीच ईश्वर सेवा या सामाजिक भावनेने कार्य करणारे सुवर्णकार युवक संघटना माजी अध्यक्ष, धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजाचे माजी अध्यक्ष, सहावा वधूवर परिचय मेळावा समिती अध्यक्ष, श्री संत नरहरी महाराज प्रतिष्ठान धुळे संस्थापक अध्यक्ष, मुख्य ट्रस्टी ऑल इंडिया सोनार फेडरेशन, आम्ही धुळेकर अध्यक्ष, उपसंपादक पाक्षिक अलंकार, सचिव धुळे शहर राष्ट्रवादी OBC sale अशा सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेले, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे श्री पारसदादा देवपूरकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. दरवर्षी सालाबादाप्रमाणे गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी जगदीश पारसदादा देवपूरकर यांचा वाढदिवस हा उत्साहात साजरी होत असतो. गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी अध्यक्ष संजय अहिरराव यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांचा वाढदिवस हा साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्तानेच आज देखील, आज दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी वाढदिवस हा उत्साहात साजरी करण्यात आला. यावेळेस अनेक गुड मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी पारसदादा देवपूरकर यांना शुभेच्छा दिल्या.
पारस दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पारस दादा आगे बढ़ो, पारस दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
क्या बात है, क्या बात है.
ए थांबा रे, मस्त आला रे, मस्त, एकदम मस्त.
गुड मॉर्निंग ग्रुपचा गुड मॉर्निंग ग्रुपचा गुड मॉर्निंग ग्रुपचा क्या बात है.
विजय असो. विजय असो. विजय असो.
शिंदे साहेब.
सर्वे आले, सर्वे.
आपल्या ग्रुपचे माननीय पारस दादा देवपूरकर यांचा आज वाढदिवस. दादांनी सांगितल्याप्रमाणे दादांनी वयाचे 66 वर्ष पूर्ण झाले आणि आता 67. दादांविषयी सांगायचं तर दादांची शरीरयष्टी पाहून कोणालाच वाटत नाही की दादा 66 वर्ष हे झाले. इतकं छान शरीर त्यांनी मेंटेन करून ठेवलेलं आहे. वयामानाप्रमाणे बाकी गोष्टी चालूच असतात, परंतु तरी दादा आज 66 वर्षात पूर्ण वेळ कार्यरत आहे. दादांनी स्वतःला समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं आहे. दादांचं कार्य म्हणजे एवढं मोठं आहे की पूर्ण धुळे शहरात आणि महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतामध्ये सोनार समाजाचं अतिशय उत्कृष्ट प्रमाणे दादा कार्य करत असतात आणि त्याची पावती आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपण ज्या वेळेला कुठं जातो ट्रिपला, ज्या वेळेला सांगतो आपण पारस दादा आमचे मित्र आहे, आमचे ग्रुपचे सदस्य आहे, तर त्यावेळेला ते लोक त्यांचं तोंड भरून भरभरून कौतुक करतात. अशा पारस दादांविषयी आपल्याला आपले जवळचे मित्र असल्यामुळे आपल्याला ते महत्त्व नाही कळत, परंतु ज्या पारस दादांनी काय पेरलेलं आहे हे जेव्हा बाहेरच्या लोकांकडनं आपण ऐकतो त्यावेळेला निश्चितच त्याची प्रचिती येते. असे पारस दादा आपल्या ग्रुपचे सदस्य आहे, आपल्याला त्यांचा सार्थ अभिमान आहे. भविष्यात सुद्धा पारस दादा आपल्याबरोबर असे कार्यरत राहतील आणि पारस दादा जे समाज उपयोगी काम करतात भविष्यात तसंच ते काम त्यांचं कार्य चालू राहील. आपल्या ग्रुपसाठी सुद्धा मी तुम्हाला सर्वांना सांगतो की कुठल्याही प्रकारचं काही अडचण असली, एक समाज उपयोगी घ्या किंवा इतर क्षेत्रातलं घ्या, दादांना जर सांगितलं तर दादा त्याच्यासाठी निश्चितच प्रयत्न करतात आणि भविष्यात सुद्धा करतील. अशा या दादांना वाढदिवसाच्या मी आरोग्यमय शुभेच्छा देतो आणि दादांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आणि ज्यांनी एका माळ्यामध्ये आपल्याला सर्वांना बांधून ठेवलं ते ग्रुप ॲडमिन अध्यक्ष श्री संजयजी अहिराव व सर्व सदस्य बंधूंनो, आज माझा वाढदिवस तुम्ही मानला, साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. परंतु आपला ग्रुपचा जो उद्देश आहे फक्त आरोग्य, आरोग्य, आरोग्य. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या तब्येती चांगल्या राहतात आणि आपल्याला परमेश्वराने जो फ्रीमध्ये मोफत आरोग्य ऑक्सिजन दिला आहे त्याचा फायदा आपल्या सर्वांनी घेतला पाहिजे की जेणेकरून आपल्या तब्येती ठणठणीत चांगल्या राहतात. दिवसभरामध्ये आपण फ्रेश असतो, आनंदी असतो, पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्याला मिळत असतात. याच्यासाठी सर्वांनी आवर्जून नियमितपणे आल्या पाहिजे, कोणीही दांड्या मारू नये, एवढंच माझं म्हणणं आहे सर्वांनी.